डॉक्टर जमगे मूळचे जतचे रहिवासी, आता मिरजमध्ये. डॉक्टर योगेश कमलाकर जमगे, हृदयरोग तज्ज्ञ, MBBS, MD medicine, DNB cardiologist, interventional cardiologist. हृदयविकार अचूक निदान, योग्य उपचार, माफक दरात सर्वांसाठी. उपलब्ध सुविधा: ECG, 2D electrocardiography, angioplasty, peripheral angioplasty, stress test angioplasty, pacemaker, renal angioplasty, angiography. आता करून घ्या आपल्याच गावच्या डॉक्टरांकडून. हृदयविकार होण्यापूर्वीच आपले हृदय तपासून पहा. आमचा पत्ता, संपर्क: जमगे हार्ट सेंटर, सिटी अव्हेन्यू, state bank मुख्य शाखा समोर, शिवाजी रोड, मिरज 416410. Mobile number 9398883130. विविध हॉस्पिटलमधील योजना: महाराष्ट्र राज्यातील लोकांना मोफत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, कर्नाटक राज्यातील लोकांकरता मोफत वाजपेयी आरोग्यश्री योजना, BPL शिधाधारकांकरिता ACH India योजना मोफत, MD India योजना मोफत, पोलीस कुटुंब कल्याण योजना मोफत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
खानापूर तालुका हादरला, गळा चिरून तरुणाचा खून. खानापूर इथं धक्कादायक घटनेत एका युवकाचा गळा चिरून खून करण्यात आला असून ही घटना संपूर्ण तालुक्यात खळबळ उडवणारी ठरली आहे. मयत युवकाचं नाव जयंत विश्वास भगत, वयवर्ष 38 असं असून संशयित आरोपी जावेद मुबारक अत्तार हा खून करून पसार झालाय. अधिक माहिती अशी की जयंत व जावेद हे दोघे मित्र असून जयंत हा ट्रॅव्हल्सवर क्लीनर म्हणून काम करत होता. सोमवारी सायंकाळी भिवघाटकडून विट्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून तो निघाले असता हजारे हॉस्पिटलसमोर जावेद अत्तार यानं त्याला जबरदस्तीनं खाली उतरवलं व धारदार शस्त्रानं गळ्यावर वार केला. या हल्ल्यात जयंत गंभीर जखमी झाला. नागरिकांनी त्याला तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र अतिरिक्त रक्तस्रावामुळं त्यांचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी जावेद हा फरार झाला असून पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आलंय. उपविभागीय अधिकारी विपुल पाटील व निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध सुरू आहे. दरम्यान आरोपी जावेद अत्तार हा पूर्वीही खुनी हल्ल्यामध्ये गुंतलेला असून अलीकडेच आपल्या मेहुण्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत होता. जामिनावर बाहेर आल्यानंतर त्यानं पुन्हा खून केल्यानं एकच खळबळ माजली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.